मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत ईश्वराची संकल्पना, चार्ल्स डार्विन आणि समाज. फिलो बॅबोइनने जगाच्या उत्पत उत्पत्तीसंबंधी फोनेशियन्सची जी संकल्पना सांगितली बरीचशी गोंधळात पाडणारी आहे. या संकल्पनेप्रमाणे दैवत म्हणजे दुसरे तिसरे काही नसून विशिष्ट जमातीचे उद्धारकर्ते असतात आणि त्यांनाच त्या जमातीचे देवपण बहाल केलेले असते. ईश्वर आणि माणसे यांच्या रक्ताच्या संबंधाच्या कल्पनांचे काही महत्त्वाचे परिणाम आहेत. प्राचीन जगातील ईश्वर हा माणूसच होता आणि त्यामुळे तो सर्व गुण संपन्न वा संपूर्णपणे चांगला असू शकत नव्हता. या संकल्पनेतील ईश्वर भौतिकदृष्ट्या माणसासारखाच होता आणि माणसाला ज्या भावना, वासना, जे दोष आणि व्यसने शक्य आहेत ती त्यालाही होती. माणसाला असलेल्या गरजा आणि माणसाला असलेली भूक आणि तृष्णा याही प्राचीन जगातील ईश्वराला होत्या आणि अनेक वेळा तो माणसाप्रमाणेच व्यसनाधीन असे. भक्तगण ईश्वराला आम्हाला मोहात पाडू नकोस अशी प्रार्थना करीत.